बिल्डर पुत्र पोर्शे car अपघात प्रकरणामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. सामान्य लोकांमधून देखील संताप व्यक्त केला जातोय. या सगळ्या प्रकरणात आणखी एक महत्त्वाची माहिती समोर आली. जेव्हा हा अपघात घडला तेव्हा हा अल्पवयीन मुलगाच गाडी चालवत होता. मात्र हा अपघात घडल्यानंतर त्या मुलाच्या वडिलांनी त्यांच्या परिवाराचा असलेला जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला काही पैशांचा आमिष दाखवलं आणि ही जबाबदारी स्वतःवर घे अशा पद्धतीचा दबाव त्या ड्रायव्हरवर टाकण्याचा प्रयत्न झाला अशी माहिती समोर आली आहे. याच अनुषंगानं सामान्य नागरिकांना काय वाटतंय, जे धनदांडगे लोक आहेत, पैशावाले लोक आहेत, ते कशा पद्धतीनं अशा गोष्टींमध्ये आपल्या मुलांना वाचवण्यासाठी एखाद्या सामान्य ड्रायव्हरला अडकवण्याचा कसा प्रयत्न करतायत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काय तुमची सामान्य नागरिक म्हणून या घटनेकडे बघण्याची पहिली प्रतिक्रिया, काय फर्स्ट रिॲक्शन?
खरं तर ही घटना जी घडली ती अतिशय दुःखदायक आणि वेदनादायी आहे. खरं तर हा म्हणजे आपण सदोष मनुष्यवध या प्रकारचा हा एक गुन्हा आहे. परंतु मला सांगायचं तर आनंद वाटतो की आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांनी अतिशय कमी काळामध्ये ही सूत्र फिरवले, स्वतः पोलीस आयुक्तालयात येऊन गेले आणि स्वतः त्यांनी हा तपासावर स्वतः नियंत्रण ठेवून आहेत. आणि कालच बातमी आली की स्वतः अमितेश कुमार साहेब पोलीस आयुक्त पुण्याचे यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये पोलिसांची हयगय केली जाणार नाही, जे कोणी पोलीस दोषी असतील त्यांनाही शिक्षा दिली जाईल. त्यामुळे एक सामान्य नागरिक म्हणून मी आत्ता जो पोलिसांचा जो तपास चालू आहे किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ज्या पद्धतीने ही केस घेतलेली आहे त्या पद्धतीने समाधानी आहे आणि या केसमध्ये जे निष्पाप बळी गेले आहेत त्यांना योग्य तो न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, मला असं वाटतं.
मला म्हणायचं असं की जी वडिलांनी भूमिका घेतली, ड्रायव्हरला जबाबदारी घे असं सांगितलं त्यांच्या परिवारातल्या, यावर तुमची काय कमेंट आहे, काय प्रतिक्रिया?
पाठीमागच्या शनिवारी जी घटना घडली ती दुःखद घटना आहे. यासाठी आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध व्यक्त करतो. जी घटना घडली ती मीडियाने पूर्ण जगाला दावली, भारताला जगाला दावली. आणि जे बिल्डर बोलतो की बिल्डर सांगतो की मुलगा ड्रायव्हिंग करत होता, पण पैसे या बळावरती मुलाला ड्रायव्हिंग करत नाही, दुसऱ्याला ड्रायव्हिंग केली असं दावतो, चकबोल करतो. तर राज्य शासनाने आता हस्तक्षेप करून त्याच्यावर योग्य कारवाई करावी.
मला असं म्हणायचं आहे की ज्यावेळी अल्पवयीन मुलगा गाडी चालवतो हे CCTVत पण दिसतं, पण वडील त्यांच्या ड्रायव्हरला म्हणतात की ही जबाबदारी स्वतःवर घे, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न होतो, काय प्रतिक्रिया?
बेसिकली जर हे पाहिलं चित्र तर हे सगळं मॅनेज करण्याचं षडयंत्र दिसते. आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर म्हणजे पैशानं न्याय विकत घेतला ये जात नाही असं त्यांना कुठंतरी सूत्रातनं दिसत असेल तर मग त्यांनी असं पैशाच्या जोरावर बाकीच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. हे अतिशय निंदनीय आहे. असा पुरोगामी सनातनी महाराष्ट्र आहे की जिथं हे कल्चर, पब कल्चर वगैरे की याची आपल्याला अपेक्षित नाही, तसं गैरवर्तन अशा स्वरूपातून जर बाहेर येत असेल तर खरंच हे अपमानास्पद आहे आणि हे एक मोठी चपराक आपल्या संस्कृतीसाठी आहे, हे माझं मला वैयक्तिकरित्या वाटतं.
ज्या ड्रायव्हरला सांगितलं गेलं की या अशा परिस्थितीमध्ये की जबाबदारी घ्या. तर काय काय म्हणणं आहे तुमचं?
मला नाही जमत.
जे श्रीमंत लोक आहेत ते अशा पद्धतीनं सामान्य लोकांना अडकवण्याचा प्रयत्न, काय वाटतं?
मला नाही जमत.
आणखी काही लोक आहेत, ज्यांच्याशी आपण बोलत. हे जे घडतंय, जी वडिलांकडून भूमिका केली जाते मुलाला वाचवण्यासाठी, पुरावे नष्ट करण्यासाठी, त्यावर तुमची काय रिॲक्शन?
सर, मला असं वाटतं की कुणीही कायदा हातात घ्यायचा प्रयत्न केला नाही पाहिजे किंवा कायदेशीर जी प्रक्रिया चालू आहे त्या प्रक्रियेला इन्फ्लुएन्स करायचा प्रयत्न केला नाही पाहिजे. भले जर तुमच्याकडे पैसे असतील तरी कायदा आपल्या भारतीय संविधानाच्या आर्टिकल 14 नुसार सगळ्यांसाठी समान आहे. तर त्याप्रमाणे जो न्याय गरिबाला एखादा मिळाला असता या केसमध्ये, तोच मला वाटतं की एका श्रीमंताला सुद्धा लावला पाहिजे. आणि जर त्या ड्रायव्हरांना अशी कोण जबाबदारी घ्यायला लावत असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारनं आणि बाकीच्या जनतेनं त्या ड्रायव्हरच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि जो यातला खरा कल्प्रिट आहे, जो मुलगा ज्याने को गुन्हा केला आहे, तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. दुसऱ्या कोणालाही फक्त पैशाच्या जीवावरती किंवा पैसे दाखवून अशा प्रकारची कुठलीही घटना या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये घडली नाही पाहिजे असं मला वाटतं.
आपण बघतोय की जी घटना घडलेली आहे, जे नवीन कंगोरे या घटनेचे समोर येतात, त्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया सामान्य नागरिकांच्या आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह मी ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News, Pune.